पावसाळ्यापूर्वी मनपाच्या माध्यमातून शहरातील विविध नाले साफसफाई करण्याची मोहीम घेतली जाते मात्र प्रत्यक्षात नालेसफाई केवळ कागदावरच दाखवली जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे याबाबत शहरातल्या अनेक भागातील नागरिकांनी तक्रारी केल्या असून यावर्षी नालेसफाईच्या कामात हलगर्दीपणा केल्यास गाठ शिवसेनेशी राहील असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ललित माळी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे आज भगतसिंग कॉलनीमध्ये नागरिकांच्या तक्रारीनुसार आम्ही या ठिकाणी आलो आणि नाल्याच्या करता यांनी ही सर्व तक्रार महानगरपालिकेकडे केली असता या ठिकाणी कोणीच दुर्लक्ष केलेलं आहे दोन वर्षापासून या ठिकाणी नाला सफाई झालेली नाही आहे काटेरी झुडपं काढले गेलेलं नाही आहे सर्व नाला तुडुंब भरलेला आहे येत्या पंधरा दिवसामध्ये मान्सूनचं आगमन झाल्यानंतर यांच्या घरांमध्ये पाणी मागच्या वर्षीही गेलं होतं आणि यावर्षीही चोपन्न लाखाचं टेंडर काढलं गेलेलं आहे पोकलँड मशीन जे सी बी मशीन ट्रॅक्टर मशीन फक्त नावावर दाखवले जातात आणि कोणीही हे नाले साफसफाई करण्यासाठी या ठिकाणी येत नाही अशी नागरिकांकडनं नेहमी सतत तक्रार केली जाते आपण पाहिलं असेल आता या नाल्यांच्या सगळ्या पूर्णपणे भरलेले असून या कचऱ्यामुळे पाणी पुढे पास होण्यासाठी जागा नाही आहे कोणी बांधकाम मटेरियल त्या ठिकाणी अडकावून ठेवल्या आहे पुलाजवळ त्याच्यामुळे पुढे जात नाही आहे अशा अनेक समस्या भगवती कॉलनीमध्ये वर्ष वर्षापासून राहतात या ठिकाणी फक्त कागदावर नालेसफाई दाखवली जाते करोड रुपयाचा लाखो रुपयाचा दरवर्षी भ्रष्टाचार केला जातो तर महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे आपण येऊन या ठिकाणी व्हिजिट करावी आणि त्वरित नाले साफसफाईसाठी आदेश द्यावे आणि नाले साफसफाई करावी साँ जय हिंद जय महाराष्ट्र मती रवींद्र कोडी आहे आम्ही गुगेनगरचे रहिवासी आहोत आमचं अगदी घर नाल्याजवळ असल्यामुळे खूप त्रास आहे आम्हाला आणि नाल्याचा भाग जो आहे तो पायपांनी बनवलेला आहे पायपामध्ये जर घाण अटकली तर पूर्ण आमच्या डायरेक्ट पोर्जपर्यंत घाण आहे म्हणजे पाणी येतं आणि खूप त्रास होतो सापं वगैरे खूप इंचू वगैरे आमच्या घरात येतात आणि माझी लहान मुलं असल्यामुळे खूप त्रासदायक होऊन गेलेलं आहे असं वाटतं की इथं राह राहिलं म्हणजे खूप त्रासदायक होऊन गेलं आहे आम्हाला आमचंच घर नाही सगळे आजूबाजूवाल्यांना त्रास आहे आणि तरी माझं म्हणत तीन चार वर्षापासून तर नाल्याचं सफसफाई होतच नाही आणि खूप घाण होते सगळे नाल्यात घाण टाकता आणि ते घाण पूर्ण कचऱ्याच्या स्वरूपात बनून पूर्ण ब्लॉक होऊन पाणी डॅमच घराजवळ येतं तर माझी फक्त एवढी इच्छा आहे की घराचं आमच्यामध्ये संरक्षण होण्यासाठी इथं पाणी काहीतरी सोय करायला पाहिजे आणि ती घाण आहे घाण गान सगळं मोकळं होऊन नाल्याची सफाई व्हायपाला एवढी सकारात्मक तू राहणार भुजेनगर मी माई आयुक्त साहेबांना विनवणी करतो की आमच्या घराशेजारी नाला कधी साफसफाई होत नाही नाल्यात सर्व लोक घाण टाकतात घंटागाडी कधीच येत नाही घंटागाडी आम्हाला पाहायलाच भेटत नाही म्हणून मी कडकडीची विनंती करतो घंटागाडी येत नाही म्हणून लोक आजूबाजूच्या परिसरातले लोक नाल्यातच कचरा टाकतात नाला पूर्ण जाम होऊन आम्हाला पुढील समस्याला व संकटाला सामोरे जावं लागतं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मनपाकडून नाले सफाईसाठी चौपन्न लाख रुपयांचं टेंडर काढण्यात आलं आहे या कामाकरिता दोन पोकल्यान चार जेसीबी व दोन ट्रॅक्टर एवढाच साधनांचा सा उल्लेख करण्यात आला आहे शहरातल्या सात मोठे व चौदा लहान नाल्यांची सफाई या साधनांच्या माध्यमातून होईल कशी असा संतप्त सवाल करत नाले सफाई करताना व्यवस्थित साफसफाई करा अर्धवट साफसफाईमुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्यास शिवसेनेशी गाठ राहील असा इशारा ललित माळे यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे पावसाळ्यापूर्वी शहरातील नाले पूर्णपणे स्वच्छ होणार का की पुन्हा एकदा नाल्यातील पाणी तुंबून नागरिकांच्या घरात घुसणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज वे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते मतदारसंघातील विविध विकास कामांचं उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आलं आहे यात अक्कलकुवा येथील केशवनगर हवलदार फळी मकराणी फळी येथे आरोग्य उपकेंद्राचे व राजमोई येथे दलित वस्तीतील पेअर ब्लॉक बसविण्यासह हो, विविध विकास कामांचं उद्घाटन आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह मतदारसंघातील नागरिक व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी सुलतान पावरा माझा महाराष्ट्र न्यूज अक्कलकुवा